चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, रोज आपण कापसाची बाजारभावाबद्दल आपल्या शेतकरी मित्रांना आपण रोजची अपडेट आपण देत असतो. पैठण असेल, शेवगाव असेल, पाथर्डी असेल, गंगापूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, खुलताबाद असेल किंवा इकडं पाचोड असेल, या सगळ्या भागामध्ये जाऊन प्रत्यक्ष व्यापाऱ्याची मुलाखत घेऊन आपण आपल्या शेतकऱ्यांना कापसाची अपडेट आपण देत असतो. आज आपण आहोत बालानगरमध्ये. आपल्यासोबत व्यापारी पण आहेत आणि शेतकरी पण आहेत. आज त्यांच्याकडे आपण प्रत्यक्ष जाणून घेऊयात की एकंदरीत कापसाची स्थिती काय आहे आणि कापसाला भाव काय मिळत आहे. हो, नाव सांगा तुमचं एकदा पूर्ण.
मनोज कोंडे बिडकी.
आवाज येतो का? थोडं जवळ आहे वाटलं तर. हा, सांगा.
मनोज कोंडे बिडकी.
बिडकीन तुम्ही. काय आहे आजचे कापसाचे भाव?
आज 68.
6800 आहे.
6800.
शेतकरी मित्रांनो, आजचा जो भाव आहे तो 6800. तर आपण एका व्यापाऱ्याला भेटलो 6700 त्या, म्हणजे 6800 ते 6700 किंवा 7000 पर्यंत आजचा कापसाचा बाजार भाव आहे. तर काय एकंदरीत आवक आज एकदम काटा दाखवा तिकडे एकदा. एकदम आपण बघतोय कापसाची आवक आपल्याला म्हणजे शांत दिसतंय वातावरण. आपण रोज जर बघितलं, रोज जर आपण जर बघितलं त्यांच्या मागे एवढी गडबड असते की उभा राहायला 2 मिनिटं म्हणजे बोलायला काय पाणी प्यायला पण सवलत नसते. पण आज आपण बघतोय की आवक ही एकदम घटलेली आहे. काय कारण आहे बरं आवक घटण्याचं एकंदरीत कापसाचं?
लोकांना माल कमी होऊ राहिले, तर कमी झाला लोकांना, आवरेज कमी निघू राहिलं.
आवरेज कमी निघायला लागलेलं आहे.
पावसामुळे आवरेज कमी.
हा, मित्रांनो, बघतोय आपण आवक पण घटलेली आहे आणि आवक एकंदरीत त्याचे दोन प्रकार असू शकतात. एक तर अतिवृष्टी झालेली आहे आणि दुसरी एक अशी म्हणजे आवक घटण्याचं दुसरं एक कारण असू शकतं. आपण बघतोय की कापूसाचे भाव हे स्थिर नाहीये. आपण रोज बघतोय कापसामध्ये बदल होत आहे, त्याच्या माध्यमातून शेतकरी कुठेतरी एक म्हणजे स्टोअर करून पण ठेवतायत, कापूस देखील लवकर घालत नाही, ते देखील एक कारण असू शकतं. आपण शेतकऱ्यांकडे जाऊया. काका, नाव काय तुमचं? जरा सांगा.
गोरख विठ्ठल गोरडे.
काय गावाचं नाव?
कासार पाटोळे.
कासार पाडळी. काय आहे शेतामध्ये तुमची स्थिती? यंदा काय लावलंय?
कापूसच आहे. कापूस आहे, तुरी आहे.
बरं, काय आहे एकंदरीत स्थिती कापसाची?
काय तुरी साऱ्या उबाळ्या, कापसाचं काही व्यवस्थित.
कापसाची पण एकदम हानी झालेली थोडी आहे की नाही? थोडं जवळ आहे वाटलं तर अजून. आणि कापसाचं पण काही एवढं हे नाही.
हा हा.
हा, काय भाव मिळतोय कापसाला आज?
कापसाला काय आहे, 7,000च्या आत आहे खाली.
7,000च्या आतच आहे. तर शासनाने ते काय आता एकंदरीत अनुदान वगैरे झालं का जमा तुमचं?
अनुदान काय झालं, काय राहिलं अजून.
हा, अजून जमा झालेलं नाही समजा. तर बरं, आणि खात्यावर 1 रुपये पण जमा झाला नाही का अजून मग?
नाही, काही झाले ना काही, हा, काहीचे झाले, काहीचे राहिले.
काय? हा हा, बरं. आणि काय भाव मिळाला पाहिजे सरासरी कापसाचा, म्हणजे तुम्हाला एकंदरीत तुम्ही केलेलं उत्पन्न तुम्हाला निघेल म्हणून?
आता त्या आपल्याला शासनाच्या खर्चापेक्षा, आपल्या खर्चापेक्षा ते भावच नाही येऊ राहिले काय.
म्हणजे शासनाने कमीत कमी जो आहे तर शेतकऱ्याला हमी भाव दिला पाहिजे. त्या कमीत कमी 10,000 तरी पाहिजे, तेव्हा तरी शेतकऱ्याचं कुठेतरी जे केलेला खर्च आहे तो निघेल.
10,000 तरी पाहिजे काही.
मित्र हो, आणि काय
खताच्या बॅगीचे, औषधाचे सगळे भाव वाढून जाते. हे भाव मालाचाच भाव कमी.
खताचे भाव वाढले.
बरोबर आहे. हा, तर खताचेच भाव वाढते की नाही?
मालाचे हा सगळे भाव वाढते,
खताचे भाव वाढले बघा.
हा,
हे मालाचे भाव वाढते डायरेक्ट.
बरोबर आहे. आपण बघितलं तर खताची बॅग घ्यायला गेलो तर आपल्याला 1800 रुपये लागत आपल्याला.
हा
कपाशीची आपण कपाशीची एक बॅग घ्यायला गेलो आपल्याला कपाशीची तर आपल्याला 1000 रुपये लागते. आणि जर एक क्विंटल आपल्याला शेतातून कापूस वेचायचा असेल तर 1500 रुपये खर्च येतो.
70-80 रुपये किलो झाला आज धडा झाला आमच्याकडे 5 किलो.
धडा झाला तर म्हणजे सरासरी 1500 ते 1600 रुपये आपल्याला एक क्विंटल कापूस.
हा हा
आणि इकडे जर आपण पाहिलं बाजारामध्ये तर आपल्याला 7000च्या आसपास कापसाला भाव मिळतोय. तर मग हे या शासनाने याचा तरी कुठेतरी विचार केला पाहिजे.
6,500.
आणि हा ताळमेळ जमतोय का? शासन म्हणतंय शेतकरी मग आत्महत्या करतोय, कुठं मग खचूनच जाणार आहे ना, कर्जबाजारी होणार आहे.
नाहीच ना मग ते, नाहीच ना मग
हा,
रासायनिक खर्च, औषधी औषधी.
जे आलं ते तसंच चाललं.
औषधाचा खर्च आहे. हा, जो आलेला खर्चच परवडत नाही त्याचा उदरनिर्वाह त्यांनी करायचा कसा?
हा.
हा मोठा आज एकंदरीत मित्र हो शेतकऱ्यांसमोर हा मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. याचा कुठेतरी या शासनाने विचार केला पाहिजे. आणि जो आपल्या म्हणजे शेतकऱ्यांना आहे तो हमी भाव कुठेतरी.